तर जसे की आपल्या सगळ्यांना एक प्रतीक्षा होती की या ठिकाणी भरती कधी निघणार, सो आताच अलीकडे देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक वक्तव्य केलं की या ठिकाणी 1.5 लाखांच्या वरती आम्ही भरती प्रक्रिया लागू करणार आहोत आणि त्या दृष्टिकोनातून हा एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्या पुढे घेऊन आलो आहोत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. अत्यंत सुवर्ण संधी आपल्याला या ठिकाणी लागून आली आहे, ती म्हणजे याची सुरुवात अशी की लेखा व कोषागार विभाग भरती 2025च्या या भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे पुणे विभागाच्या भरती प्रक्रियेपासून आणि यामध्ये ज्या जागा अलॉट झालेल्या आहेत त्या एकूण 76 जागा या अलॉट झालेल्या आहेत. आणि विशेषतः याची जी पात्रता आपण जी बघतो ती म्हणजे या ठिकाणी पदवी लागणार आहे, प्लस त्याचा अभ्यासक्रम, वयोमर्यादा आणि त्यानंतर याचा जर पगार आपण पाहिला तर ती 29,200 ते 92,300 पर्यंत तुम्हाला पे स्केल हा मिळू शकतो. यामध्ये बघा, हीच ती जाहिरात आहे जिची आपण सगळेजण प्रतीक्षा करत होता. महाराष्ट्र शासन वित्त विभाग लोकमतची ही ऍड आहे आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर टोटल 75 जागा या नमूद केलेल्या आपल्याला इथे पाहायला भेटतात. यासाठी जर आपण पाहिलं तर ही जी परीक्षा आहे ही परीक्षा आता हळूहळू वेगळ्या वेगळ्या विभागाच्या अंतर्गत सुद्धा ही पद भरती किती असेल काय असेल ही आपल्या पुढे येईल. आणि साधारणपणे असा एक अंदाज मांडला जातोय की टोटल जर आपण लक्षात घेतलं तर ही भरती प्रक्रिया 300च्या वरती जाण्याची सुद्धा दाट शक्यता आहे विभागाविभागानुसार. आणि त्यात जर आपण लक्षात घेतलं तर आता याचा अभ्यासक्रम हे या सगळ्या गोष्टी या तुम्हाला मी एका सेपरेट व्हिडिओमध्ये बनवून सांगणार आहे, पण फक्त सध्या एवढं लक्षात घ्या, ही भरती सुद्धा TCS मार्फत भरती प्रक्रिया राबवली जाणार असल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आणि मग यासाठी आता विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये गोंधळ हा सुरू झाला असेल की सर आता अप्लाय तर करायचंय पण यासाठी योग्य मार्गदर्शक निवडणे फार गरजेचे आहे आणि तो एक संभ्रम आपण या ठिकाणी तो दूर करूया. ते म्हणजे आपल्याकडे या ठिकाणी या भरतीसाठी एक सेपरेट आणि स्पेशल अशी एक ऑल इन वन अशी ही बॅच आहे विद्यार्थी मित्रांनो. या बॅचचा मुख्य हेतू TCS परीक्षेमार्फत जे पदभरती भरली जाते या पूर्ण परीक्षांच्या साठी लागणारा सगळा कंटेंट, त्याचे लेक्चर्स, त्याची माहिती, संपूर्ण तयारी ही एकाच बॅचमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये ही विद्यार्थ्यांकडून करून घेतली जाणार. आणि तुम्हाला याची वैशिष्ट्य जर सांगायची तर ही वैशिष्ट्य इथं दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा एक प्लस पॉइंट जो की महाराष्ट्रामधले अत्यंत नामांकित फॅकल्टी, परत एकदा अत्यंत नामांकित फॅकल्टी ज्यांचे सेशन्स तुम्ही युट्यूबला करतात, ज्यांचं अनेक वर्षांची एक साधना तपस्या या स्पर्धा परीक्षा क्षेत्रात आहे, अशा फॅकल्टींची तुम्हाला सर्व्हिस सेवा ही लागू होणार आहे, ही उपयोगात येणार आहे. त्याच्यामध्ये स्पेशल GK GS साठी आदरणीय उत्तम गोरे सर व मी स्वतः ऋतुराज शिंदे हे त्याच्यामध्ये आहोत. त्याच्यानंतर अंकगणित शरद जाधव सर आहे, TCS IBPS expert म्हणून ते ओळखले जातात. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये मराठी विषयामध्ये अत्यंत मोलाचं योगदान असणाऱ्या अशा गुट्टे मॅडम आहेत. त्याच्यानंतर मंगेश लोंढे सर आहेत, जे बुद्धिमत्ता चाचणीसाठी प्रसिद्ध आहेत आणि इंग्लिश व्याकरणासाठी अशोक आवंतकर सर आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आता ह्या ज्या संधी तुमच्या पुढे येणार आहेत त्याच्यामध्ये तुम्ही मागे पडता कामा नये आणि येणाऱ्या संधींचं सोनं हे तुम्हाला करून घ्यायचं असेल तर GS by Uttam Gore हे ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचंय, जे प्ले स्टोअर वरती अवेलेबल आहे आणि या ठिकाणी हे तुम्ही ती बॅच परचेस करू शकता. महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना अत्यंत आपण एक सुविधा प्रोव्हाइड केली आहे. फक्त 999 मध्ये आपण ही बॅच त्यांना देणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला PDF सुद्धा मिळून जातील, लेक्चर्स मिळतील आणि त्याच्यामध्ये तुम्ही साधारणपणे ही जी रेकॉर्डेड बॅच आहे ती अनलिमिटेड व्ह्यूज आहे, कितीही वेळा तुम्ही ते लेक्चर्स करू शकता, काहीही बंधन नाही, 1 वर्षाची त्याची व्हॅलिडिटी आहे. सो काही जरी अडचण आली तर या स्क्रीनवरती जो नंबर जातोय तोच या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही या नंबरवरती 10 ते 6च्या दरम्यान कधीही फोन करू शकता, काही अडचण नाही. आणि प्लस जे आयफोन युजर्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी ही बॅच परचेस करून देण्यासाठी एक चांगली सुविधा अवेलेबल आहे. तुम्ही या नंबरवरती संपर्क साधून ती माहिती घेऊ शकता. सो तुम्ही आता कोणत्याही प्रकारची विलंब न करता ही बॅच परचेस करून या संपूर्ण पुढच्या प्रोसेसला लागा दोस्तांनो. धन्यवाद.